15 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ, आमच्या वेणेखोल गावचे ग्रामस्थ धरणग्रस्त आहोत, ते सगळे धरणाच्या भिंतीवर जाणार आहोत आणि त्यातले जे काही 10-12 लोक आम्ही वयस्कर आहोत ते सगळे आत्मदहन करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला आमचे उर्वरित आदेश शासन देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो. आमच्या धरणग्रस्तांचं मरण झालं म्हणजे आमच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेण्याचाच हा प्रकार आहे, दुसरं काय आम्ही म्हणत नाही आहे. आम्ही हे म्हणतोय की तिथल्या जमिनीची हाव सुटली आहे आमदारांना. म्हणजे आम्ही ज्या जमिनी 2013-14 पासून पसंत करून त्याची मागणी केली, 21मध्ये आमची मागणी पहिली आहे, ती मागणी करूनही जर तिथे हे आमदार साहेबांचे दलाल त्याच जमिनीवर मागणी करत असतील तर तो त्यांचा हावरटपणा आहे असं आम्ही मानतो. आणि तेच
त्यांनी घेतले असं.
आत्तापर्यंत जमीन किती घेतली आम्हाला माहिती नाही, पण आमच्या गावातल्या जे खरं म्हणजे पात्र नाहीत उमेदवार खातेदार, त्या 7-8 लोकांच्या नावे ते लोक जमीन तिथे घेत आहेत. आत्ता तुम्ही म्हणाल की हे त्यांचं नाव कुठे आहे? त्यांचं नाव आत्ता येणारच नाही, 10 वर्षे त्यांचं नाव येत नाही, पण त्यांनी सगळे साठेखत करून घेतलेले आहेत. आमच्याकडे ज्यांनी पैसे घेतलेत ते उड्या मारतायत, आज मजा करतायत, चंगळ करतायत.
तिथं नेमकं करणार काय, करणार काय त्या जमिनी घेऊन?
हां, जमिनी घेऊन करणार काय आहे मला माहिती नाही, पण त्या आमच्या जमिनीच्या बाजूलाच MIDC होते. भारतातली नंबर 2ची MIDC तिथे होत असल्याने तिथे विमानतळ होतोय असंही आम्ही समजतोय, ऐकतोय, बघतोय. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे म्हसवड, त्याचं मुख्य ठिकाण होणार आहे आणि म्हसवड शहराच्या 2-2.5 किलोमीटरवर आहे आमचं सगळं जमीन आणि गावठाण आहे. तर हे त्यांना दिसतंय डोळ्यासमोर आणि एवढी चांगली जमीन आम्ही सोडणार कशी, हा त्यांचा खरं समज असणार आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं आहे.